वही ना, मैंने दोनों चेक केबल चेक कर दिया है, क्यों नहीं आया?
छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब अभिवादन करू.
हाँ, सिलेक्ट है ना इधर।
आज साऱ्या देशामध्ये आणि लातूरमध्ये सुटलेले आहे अत्यंत थंडगार वारे. आज साऱ्या देशामध्ये आणि लातूरमध्ये सुटलेले आहे अत्यंत थंडगार वारे. काय निवडून येणार नाही ओमराजे आणि सुधाकर शृंगारे? मोदींच्यासाठी सर्वांनी उघडली आहे आपली दारे. नरेंद्र मोदींच्यासाठी सर्वांनी उघडली आहेत आपली दारे.
हॅलो.
म्हणून देशामध्ये गुंजत आहे सबका साथ सबका विकास के नारे. ये रे रे मतांच्या पावसा, ये रे रे मतांच्या पावसा, निवडून देणार आहे शृंगारेंना लातूरचा औसा. ये रे रे पावसा, मतांच्या पावसा, शृंगारेंना निवडून देणार आहे लातूरचं लातूरचा औसा.
हॅलो.
म्हणून पाव तू शृंगारेंच्या नवसा, म्हणून तू पाव शृंगारेंच्या नवसा.
आपण आपल्या तर म्युच्युअल ठरवू, तर तुम्ही पाठवा करून.
आणि ओम राजांना निवडून आणण्यासाठी ये रे रे लवकर पावसा. आज या ठिकाणी आपली महायुतीची अत्यंत प्रचंड अशा पद्धतीची सभा, भीमशक्ती शिवशक्तीची सभा, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, रासप आणि आमच्या महायुतीची जाहीर सभा तुम्हाला मी दिलेली आहे फार मोठी मुभा. तुम्हाला मी दिलेली आहे फार मोठी मुभा. म्हणून नरेंद्र मोदी होत आहे एवढी मोठी या ठिकाणी सभा. आज या ठिकाणी उद्धव ठाकरे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
ऑडिओ ऑडिओ
म्हणजे या दोघांनी आपला आवाज, मी आता गमतीनं म्हणत होतो, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपले वाद मिटवले.
अभी आया क्या?
देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्यामधले वाद मिटवले, कारण त्यांच्यामध्ये होते Ramdas Athwale.
अरे तुम्हाला एकत्र आणण्यासाठी मी माझं रक्त आटवले.
हॅलो, क्या लगाऊं?
तुम्हाला दोघांना एकत्र आणण्यासाठी मी माझं रक्त आटवले.
हॅलो.
म्हणूनच हे शृंगारे आणि ओमराजेंना पार्लमेंटमध्ये पाठवले.
एक मिनट.
आम्ही लोकांच्यासाठी काम करणारे लोक, फक्त आरोप करणारी आमची भूमिका नाही.
बघा आता, देखो, अभी देखो.
विरोधकांनी जे काय करायचं असेल ते करावं, पण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही देशाचा विकास करण्याचा प्रयत्न करतो आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत उभा करण्याचा आमचा सरकार प्रयत्न करत आहे.
ठीक है ना अभी? ओके ना?
एनडीएचं सरकार जे आहे, सरकार दोन थापा देणारं सरकार नाही.
हॅलो.
काँग्रेसच्या हातामध्ये साठ सत्तर वर्ष सत्ता होती. त्या सत्तेच्या कालखंडामध्ये राहुल गांधींनी तुमच्या पक्षाला या देशाचा विकास करता आला नाही. म्हणून नरेंद्र मोदींना सबका साथ सबका विकास का नारा द्यावा लागला. सबका साथ सबका विकास है नरेंद्र मोदी जी का नारा, इसलिए जाग रहा है भारत सारा. सबका साथ सबका विकास है नरेंद्र मोदी जी का नारा, इसलिए जाग रहा है भारत सारा. उद्धव ठाकरे और देवेंद्र फडणवीस है महाराष्ट्र में चमकने वाला तारा. उद्धव ठाकरे और देवेंद्र फडणवीस है इस देश, इस महाराष्ट्र में चमकने वाला तारा. और मैं बजा देता हूं कांग्रेस राष्ट्रवादी के बारा. आम्ही भूमिका घेऊन रिपब्लिकन पक्ष, माझ्या समाजातल्या लोकांना माझं एवढं सांगणं आहे की माझ्यावर आरोप करणारे लोक, मी बीजेपी सोबत गेलो, शिवसेनेसोबत गेलो, शिवशक्ती भीमशक्तीची भूमिका बाळासाहेबांनी मांडली. म्हणजे आमच्या समोर आहे शिवशक्ती भीमशक्तीचा आरसा, आमच्या समोर आहे शिवशक्ती भीमशक्तीचा आरसा. आणि उद्धव ठाकरे चालवत आहेत बाळासाहेब ठाकरेंचा वारसा.
सचिन, ए सचिन, ठीक है, स्टँड आपलं.
राज ठाकरे तुम्ही करता, राज ठाकरे तुम्ही करता, कारण आता उद्धवजींच्या पाठीमागे आहे देवेंद्र फडणवीस यांचा वर्षा. आपण सर्वांनी माझ्या बौद्ध समाजाला, दलित समाजाला, ओबीसी समाजाला माझं आव्हान आहे, वंचित लोकांना जर तुम्हाला सत्ता मिळवून द्यायची असेल तर इकडे तिकडे फिरू नका. तुम्हाला सत्ता पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या सोबत या. तुम्ही महायुतीसोबत आल्याशिवाय तुम्हाला सत्ता मिळणार नाही.
आवाज देना उसको, किसको?
तुम्हाला जे करायचे ते करा.
टी I B का आवाज ओ सुधीर भाई इधर बुलाओ सुधीर भाई, सुधीर
पण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्या अठ्ठेचाळीस जागांपैकी
तो स्पीकर जो आहे ना, तो जो जवळ घेतला आपण, तिथं आपण माईक ठेवायचा त्याला तारा दे.
चाळीस ते बेचाळीस जागा आम्हाला निवडून आणायच्या आहेत. बाकी तुम्ही पाच सहा जागा घ्या, सगळ्याच आम्हाला नको आहेत. पाच सहा जागा तुम्ही घ्या, बाकीच्या आम्हाला द्या.
हाँ, स्पीकर नहीं इधर, वही बोल रहा हूँ, स्पीकर इधर अगर लाया ना, उधर बूम रखते रख सकते ना.
आणि गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये प्रचंड अशा पद्धतीचा लोकांमध्ये उत्साह.
हाँ, एक्सएलआर क्यों बोल रहा मैं.
एवढं ऊन या लातूर औशामध्ये असताना सुद्धा पहा ही प्रचंड अशा पद्धतीची गर्दी.
तो इकडे जर घेतला सुधीर, तो जर स्पीकर घेतला तर आपण बूम टाकून देतो.
नरेंद्र मोदींच्या सभांना प्रचंड अशा पद्धतीची गर्दी सगळ्या महाराष्ट्रात होत आहे, देशामध्ये होत आहे. आणि आम्हाला अशा पद्धतीनं आपल्या उमेदवारांना निवडून आणायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार मजबूत करण्यासाठी तुम्हाला महायुतीला निवडून आणायचं आहे. दलित समाजाला जर न्याय हवा असेल तर या वर्षीच आपलं बजेट शहात्तर हजार कोटीचं आहे.
तो हे
आमच्या सरकारने, माझ्या मंत्रालयाने निर्णय घेतला, देशामध्ये
एकीकडे बूम बी रखते असं
दोन करोड सदुसष्ट लाख दिव्यांगजनांची संख्या आहे, अपंगांची संख्या आहे. त्यांना नोकऱ्यामध्ये तीन टक्के आरक्षण चार टक्के केलं, शिक्षणामध्ये पाच टक्के आरक्षण केलं. माझ्या मंत्रालयाने ओबीसी कमिशनला संविधानिक दर्जा दिला. काँग्रेसच्या काळामध्ये त्यांना काय आठवलं नाही की या ओबीसी कमिशनला दर्जा दिला पाहिजे. तो ओबीसी कमिशनला दर्जा दिला नरेंद्र मोदींच्या सरकारने. मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला माहिती आहे की या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आरक्षणाची मागणी करत होता.
एम्बियन्स नाही आहे सर.
मी सातत्यानं मागणी करत होतो की आमच्या आरक्षणाला हात लावू नका, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या.
मी दो दोन्ही ऑडिओ ऑन केलाय मी. बूम आणि माईक दोन्ही ऑडिओ ऑन केलाय मी.
आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांचा आभार मानतो की तुम्ही मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण राज्यामध्ये दिलं. धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे अशी तुमची मागणी आहे. हे माझंच मंत्रालय आहे. माझ्या मंत्रालयामध्ये धनगर समाज अनेक राज्यामध्ये शेड्यूल ट्राईब मध्ये आहे. त्यामुळे तुमची जी शेड्यूल ट्राईब मध्ये धनगर समाजाला टाकण्याची मागणी रास्त आहे. जरूर आता आमचं सरकार, एनडीएचं सरकार आल्यानंतर जरूर आम्ही समाजाला एस टी मध्ये टाकण्याच्या संबंधामध्ये विचार करणार आहोत. भटका समाज जो आहे त्या समाजाला स्वतंत्र अशा पद्धतीचं आरक्षण देण्याचा आमचा विचार आहे. त्यांच्यासाठी आम्ही सामाजिक न्याय परिषद नावाची एक परिषद बनवलेली आहे. या भटक्या समाजाला आर्थिक आणि सामाजिक शैक्षणिक न्याय देण्यासाठी या माझं माझ्या मंत्रालयाचं या वर्षीचं बजेट शहात्तर हजार कोटीचं आहे. गेल्या वर्षीचं बजेट पंचावन्न हजार कोटीचं होतं. अरे जे सरकार आहे, सरकार मोठ्या प्रमाणामध्ये दलितांचं कल्याण, सगळ्यांचं कल्याण करण्याचा प्रयत्न करत आहे.
तो पलीकडे व्यवस्थित
अनेक योजनांचा काही मी पाढा या ठिकाणी वाचणार नाही. प्रधानमंत्री थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत, मुख्यमंत्र्यांना बोलायचं आहे. पण माझं रिपब्लिकन पक्षाच्या जनतेला आव्हान, रिपब्लिकन पक्ष मी सगळ्या देशामध्ये उभा केलेला आहे. नॉर्थ ईस्ट मध्ये सुद्धा रिपब्लिकन पक्ष मणिपूरमध्ये, नागालँडमध्ये, सिक्कीममध्ये, मिझोराममध्ये, त्रिपुरामध्ये, अरुणाचल प्रदेशमध्ये सुद्धा रिपब्लिकन जाऊन पोहोचलेला आहे. मला बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर मंत्रिपद मिळालं. या काँग्रेसवाल्यांना काय ते कळालं नाही. मी ज्यावेळेला त्यांच्या सोबत होतो त्यावेळेला त्यांना मंत्रिपद देण्याचं मला त्यांना त्यांना आठवलं नाही.
सुधीर
पण मला मात्र पाच वर्ष त्यावेळेला काँग्रेस पार्टीने दिला धोका. काँग्रेस पार्टीने मला मंत्रिपदासाठी दिला धोका, पण नरेंद्र मोदींनी दिला मला मंत्रिपदाचा मौका. आणि मी बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये रिपब्लिकन पक्षाचा मी पहिला मंत्री आहे.
उनको बोलो ना इधर लोगों ना.
मला अभिमान आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सत्तेमध्ये असलं
जगह
नहीं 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 उनको उनको
पाहिजे भूमिका मांडली. गरिबांचं कल्याण करायचं असेल तर सत्तेमध्ये आपण आलं पाहिजे.
पाठवा
आणि मी माझी आंबेडकरवादी भूमिका घेऊन मी शिवशक्ती भीमशक्ती सोबत आहे.
तुम्हारे पास एक्स्ट्रा एक्सएल
एक ही है ना, चार ही मीटर है, चार ही मीटर है,
उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांच्या सोबत माझे संबंध अत्यंत चांगले आहेत.
चार मीटर में क्या होगा?
इधर तक जाएगा वो, इधर तक जाएगा, उधर नहीं जाएगा वो.
नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत माझे संबंध अत्यंत चांगले आहेत. कारण या दोघांनी एकत्र येऊन फारच मोठी केलेली आहे कमाल.
इधर अगर इधर आउट बोल सकते ना.
उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकत्र येऊन फारच मोठी केलेली आहे कमाल. म्हणून मी साऱ्या महाराष्ट्रामध्ये करतो आहे माझ्या लोकगीतांची धमाल.
यहाँ पे आउट नहीं क्या निकलना है? आउट वाला नहीं है वो.
तुम्ही जर तुम्ही जर अशा पद्धतीनं आमच्या समोर जमाल, जर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं जर तुम्ही आमच्या समोर जमाल, तर मी करून टाकतो या दोघांना निवडून आणण्याची कमाल. आपण सर्वजण आज या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. माझ्या रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. आणि या दोन्ही उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. एका उमेदवाराचं सिम्बॉल कमळ आहे, दुसऱ्या उमेदवाराचं सिम्बॉल धनुष्यबाण आहे. आणि या दोन्ही उमेदवारांना आपली जी आंबेडकरी मतं आहेत, दलितांची मतं आहेत, बौद्ध समाजाची मतं आहेत, ही मतं मोठ्या प्रमाणामध्ये मिळाली पाहिजे. यासाठी माझ्या कार्यकर्त्यांनी माझा माझा पक्ष या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सगळ्या तालुक्यामध्ये आहे, खेड्यापाड्यामध्ये माझा पक्ष आहे. तर माझ्या पक्षाची मतं जी आहेत ती मोठ्या प्रमाणामध्ये या दोन्ही उमेदवारांना मिळतील अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया देशभर एनडीए सोबत आहे आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पुन्हा एकदा नरेंद्र मोदींचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा विश्वास या प्रसंगी मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.